नमस्कार, मी तुषार पायगुडे, महाराष्ट्र स्पेशलच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. अठ्ठावीस जानेवारीला सकाळी महाराष्ट्राला एक मोठा हादरा बसला. मुंबईवरून निघालेलं विमान baramati मध्ये उतरत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व त्यांच्यासह पाच जणांचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला. हा अपघात होता की घात होता याबाबत संशय निर्माण होतोय, कारण आपण दोन दिवसापूर्वी असा व्हिडिओ केला होता, पण आज पुन्हा त्या व्हिडिओची गरज का पडतीये, तर आता काही प्रश्न उभे राहतात, जे प्रश्नांची उत्तरं मी शोधतोय, तुम्ही शोधा आणि हा अपघात आहे की घात आहे याबाबतचा खुलासा आपण द्या. हे महत्त्वाचे पाच प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न, विमान उड्डाण घेण्यापूर्वी चोवीस तास आधी जे ठरले होते पायलट, ते पायलट सोडून नवीन पायलट नेमण्यात आले. हे कुठल्या नियमाला धरून होतं का, त्याच्याविषयी कोणता खुलासा समोर आलेला नाही. दुसरा प्रश्न, जे पायलट नेमण्यात आले होते ते पायलट यापूर्वी वादाच्या भोवऱ्यात होते, संशयास्पद भूमिकेत ते पायलट होते, ते पायलट यांनी नेमले. दुसरा, ज्या कंपनीचं विमान होतं अपघातानंतर सदर मालकला प्रशासनाने संपर्क साधला असता त्यांनी कोणताही संपर्क होऊ दिला नाही किंवा संपर्क होऊ शकला नाही, त्यांनी संपर्क टाळला. त्याचबरोबर ऑफिसशी संपर्क साधला असता ऑफिसने कोणताही संपर्क जोडू दिला नाही. त्यामुळे जे विमान मालक होते त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली का, तर स्वीकारायला वेळ का लावला, हा एक प्रश्न त्यामध्ये उभा राहतोय. आणि ज्या विमानात ajit dada प्रवास करत होते ते विमान व्ही आय पी लोक त्यात प्रवास करतात, त्यामुळे ह्या विमानाचं सोळा वर्षपूर्व जुनंचं विमान विमान होतं, त्याच्या कोणत्याही चाचण्या ज्या व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्यात का, त्याच्या सुरक्षेच्या नियमाबाबत कोणती सुरक्षा बाळगली होती का, याबाबत आजही कुठला खुलासा आला नाही. त्यामुळे तो एक प्रश्न संशयास्पद उभा राहतोय. आजच्या चर्चेमध्ये निकष नाही हे प्रश्न आहेत. या चर्चेबाबत आपल्या प्रतिक्रिया कळवा, तुमचं मत ठामपणे मांडा आणि झालेल्या दुर्घटनेवरती आवाज उठवा. चॅनलला सबस्क्राईब करा.